ह्या इस्त्रीमध्ये ना दोन शर्ट मिनिमम पाच मिनिटात होतात. बघू शकताय गारमेंट स्टीमरसारखंच आहे हे. हाय हॅलो, कसं काय मंडळी, या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. Good morning everyone. सकाळचे वाजलेले आहेत पावणे दहा आणि माझी सगळी कामं आटपलेली आहेत घरातली. आता मी नाश्ता करते. आज मी काय बनवलं आहे बघा, दाखवते. तर नाश्त्याला मी खिचडी बनवली होती. काल मी भिजत घातलं होतं शाबू आणि आज खिचडी बनवली. हे देखील भिजत घातलं होतं मी वटाणा मटकी वगैरे, तर त्याची आज उसळ बनवलेली आहे आणि चपाती आणि दही नाही आहे म्हणून ह्याच्यावर मी लिंबू पिळून खाणार आहे. तर या नाश्ता करायला. तर माझा नाश्ता करून झालेला आहे आणि मला आता कपडे देखील प्रेस करायचे आहेत आणि घरात भाज्या काहीच नाही आहेत, तर त्या भाज्या देखील आणायला जायच्या आहेत. तर ते संध्याकाळी जाते भाज्या आणायला आणि आता मी कपडे प्रेस करून घेते. आणि त्याच्यानंतर काय घरातलं तर आज काही जास्त काम नाही आहे, कारण काल थोडं मी क्लिनिंग केली होती संडेला किचनमधली. जे डबे असतात त्याची झाकणं ती खूप चिकट झाली होती आणि ते मला बघवलं नाही, त्यामुळं मग मी काल स्वच्छता केली आणि व्लॉग करायचंच विसरून गेले. तर ठीक आहे, आता चला कपडे इस्त्री करते आणि मग बोलते. तर इस्त्री मला इथं हॉलमध्ये करायची होती, पण जे इस्त्रीची जी पिन आहे ती थ्री पिन आहे, फ्रीजसारखी एवढी मोठी अशी पिन आहे त्याची. तर इथल्या ह्याला त्या स्विचला ते बसत नाही आहे आणि प्लस ते जे कनेक्टर आहे त्याला देखील बसत नाही आहे. तर मला किचनमध्ये बघावं लागेल, कारण तिथं एक फ्रीजचं सॉकेट दिलेलं आहे. तर I think इथं बसेल. इथं ही मोठी आहे आणि या पूर्ण घरामध्ये हे एक आणि मी मिक्सर लावते त्या ठिकाणी एक, असे दोनच मोठे हे सॉकेट दिलेले आहेत. तर कपड्यांमध्ये मी माझे देखील प्रेस करणार आहे, जे डेलीवेअर घालते मी टॉप, दोन तीन टॉप आहेत ते आणि हे बाकीचे शर्ट आहेत. तर मला हे इथलं हटवावं लागेल आणि हे जे खाली बेस आहे त्याच्यावर ऑलरेडी सतरंजी अंथरलेली आहे, तर मग मी त्याच्यावरच इस्त्री करेन. तर पिन सॉकेटला लावण्याच्या आधी मला ह्याच्यामध्ये पाणी फिल करायचं आहे. ही स्टीमवाली इस्त्री आहे. हे बघा, इथं असे सगळे स्विचेस पण दिलेले आहेत, तुम्ही त्या पद्धतीनं ऑपरेट करू शकता. शिवाय इथं असं कॉटन सिल्क लेनिन तुमच्या कपड्याची जी कोणती क्वालिटी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे रोटेट करू शकता. तर कपडे इस्त्री करण्यासाठी ना जे बाकीच्या इस्त्री असतात त्याला अर्धा तास वगैरे लागू शकतो, पण डिपेंड ऑन your clothes किती आहेत. तर ह्या इस्त्रीमध्ये ना दोन शर्ट मिनिमम पाच मिनटात होतात, इतकं फास्ट होते. जस्ट तुम्हाला इथून पाणी भरायचं आहे आणि हे तुम्हाला पूर्ण स्टीम पाहिजे आहे की थोडी किंवा काय, हे इथं सॉकेट इथं बटन्स दिलेले आहेत त्यानुसार हे हे करायचं आहे, किंवा इथूनसुद्धा तुम्ही स्प्रे करू शकता असं वॉटर आणि मग करू शकता. पण मी काय करते, ह्याच्यावर ठेवते, म्हणजे इझिली पटकन फास्ट इस्त्री होते आणि शिवाय कडक देखील इस्त्री होते, जशी रेष पडते कपड्यांना त्या पद्धतीनं. चला पहिल्यांदा मी ह्याच्यामध्ये पाणी फिल करून घेते, त्यानंतर हे पिन लावून मग इस्त्रीला स्टार्ट करते. तर मी ह्याच्यामध्ये बोरचं पाणी नाही घालणार, कारण कपड्यांवर मग त्याचे स्पॉट होऊ शकतात किंवा ह्याच्यामध्ये क्षार जमा होऊ शकतं, म्हणून मग मी हे फिल्टरचंच पाणी यूज करणार आहे. साधारण एक दीड ग्लास ह्याच्यामध्ये पाणी बसतं. आणि ही Philipsची इस्त्री आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर मग मी लिंक देते, तुम्ही घेऊ शकता, परचेस करू शकता. बाहेर इस्त्रीला तर पैसे खूप घेतात, त्यामुळं घरी तुम्ही करू शकता, अगदी कमी वेळात होते. दुपारच्या फावल्या वेळामध्ये तुम्ही ही कामे करू शकता. दुपारी झोप घेतली, एक नॅप घेतली की स्लीप सायकल सगळी डिस्टर्ब होते, त्यामुळं रात्री लवकर झोप लागत नाही आणि सकाळी लवकर जाग देखील येत नाही. कोणत्याही टाईपची तुम्ही इस्त्री करत असाल, कुठलीही इस्त्री वापरत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा पायामध्ये तुम्ही चप्पल घाला, प्लास्टिकची चप्पल सेफ असते. बॉक्सवर अवघड होत आहे, त्यामुळं मग मी खालीच करते, म्हणजे अजून जास्त फास्ट लवकर होईल काम माझं. या इस्त्रीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही स्टीमची इस्त्री आहे. तुम्हाला ज्या क्लोथवर इस्त्री करायची आहे त्याच्यावर तुम्ही प्रेस केलं की आपोआप स्टीम त्यामधून बाहेर निघते आणि तुमचे कपडे लवकर प्रेस होतात. कॉटनचे कपडे तर फार लवकर प्रेस होतात, पाणी मारून करायची गरजच नाही. शिवाय ही ऑटोमॅटिक इस्त्री आहे, तुम्ही इस्त्री उभी केली की त्यातली स्टीम आपोआप कमी होते. तर मी हा एक टॉप करून दाखवते इस्त्री, म्हणजे ह्याच्यावर इझिली तुम्हाला समजेल. इथं पहिला कापडाचा टाईप ठरवते मी.
हे बघा, बघू शकताय गारमेंट स्टीमरसारखंच आहे हे. मार्केटमध्ये अनेक गारमेंट स्टीमर आहेत वेगळ्या वेगळ्या ब्रँडची, पण त्याचा ड्रॉबॅक असा आहे की जर तुम्हाला साड्यांना वगैरे करायचं असेल तर मग ते काही उपयोगाचं नाही आहे. तुमचेही रोजच्या वापरातले जे कपडे असतात, जे कधी तर आपण टॉप वगैरे घालतो, चुडीदार घालतो, तर असे कपडे एक दोन आठवड्यातून एकदा असे प्रेस करून ठेवायचे. इस्त्री केलेले कपडे घालण्याची मजाच वेगळी आहे. काही जणांना असं वाटू शकतं याच्यात पाणी भरलं म्हणजे करंट येण्याचे चान्सेस आहेत, पण ही फुल्ली ऑटोमॅटिक इस्त्री आहे, करंट येण्याचा तर अजिबातच प्रश्न नाही. तर ह्यातली वॉटर लेवल एवढीच राहिली आहे. आता मी ह्याच्यामध्ये वॉटर फिल करून घेते अजून एकदा बटन बंद करून. तर माझी कपड्यांची एक बॅच इथं प्रेस करून झालेली आहे आणि स्टीम असल्यामुळं ह्याच्यामध्ये पाणी भरपूर घालावं लागतं तरच स्टीम जनरेट होते. त्यामुळं मला दुसऱ्या बॅचसाठी अजून एक ग्लास पाणी घालावं लागलं, ॲड करावं लागलं. इस्त्री करून झालेलं आहे माझं. माझे तीन टॉप केलेत आणि हे चार टी शर्ट आणि एक शर्ट. तर इस्त्री करून झाल्यानंतर मी थोडासा व्हिडिओ एडिट केला आणि काही कमेंट्स वगैरे आले असतील तर ते पाहिलं, वाचल्या आणि त्याचा रिप्लाय देखील दिला. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा आणि मी भाजी आणायला जात आहे. तर थोडंसं इथून walking distance five ten minutes आहे, पण मग येताना ओझं कसं आणणार, तर मग मी गाडीवर जायचा विचार करते. तर चला आता सहा वाजलेत, पिशवी बघते पहिल्यांदा. तर सगळ्यात पहिला हे माझे डोळे, चष्मा घेते आणि त्याच्यानंतर ही पिशवी आणि ह्याच्यामध्ये मोबाईल ठेवायला पण लागेल, वॉलेट आहे त्यामुळं मी हेच स्लिंगच घेते. चला निघते आता. चलो लॉक बघते गाडीची चावी. आता वाजलेले आहेत सात आणि मी जस्टच भाजी घेऊन आलेली आहे. बरं झालं गाडी घेऊन गेले, नाहीतर ओझं उचललं नसतं मला. तर मी काही फ्रूट्स पण आणलं ह्यावेळेस आणि पालेभाज्या नाही आणल्या कारण राहणार नाहीत म्हणून. तर फक्त कोथिंबीर आणल्या, त्याची पेस्ट करून ठेवेन. आणि चला बघूया आता काय काय घेऊन आलं ते. संध्याकाळच्या जेवणासाठी मी हे हरभरे करणार आहे. काल हरभरे भिजायला ठेवले होते, आता हे अजून एकदा ह्याला वॉश करते आणि कुकरमध्ये थोडंसं उकळून घेते किंवा तेल मीठ लावून असं तव्यात लसूण वगैरे खूप भारी लागतं, तसंच करते.
हरभरे जरी मी भिजवले असले तरी शिजायला खूप वेळ लागणार होता आणि ही पद्धत सोपीच आहे. जर तुम्ही हरभरे कधी भिजवले असतील तर ही रेसिपी ट्राय करून बघा. खायलाही एकदम टेस्टी आणि झटपट होते. काय करायचं, तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल आणि जिरे, लसूण, लसणाची पेस्ट टाकायची आणि वरती मीठ टाकायचं आणि थोडंसं वाफवून घ्यायचं. झाली तुमची रेसिपी तयार. जर तुम्हाला चाट मसाला, लिंबू किंवा लाल तिखट ह्याच्यामध्ये ॲड करायचं तर तुम्ही ते ॲड करू शकता. तसं देखील उत्तमच टेस्ट येते. आठवडाभराचे भाजीपाला संपल्यानंतर तुम्ही असे कडधान्य भिजत घालून नंतर त्याच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी करून खाऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा बनाना आणले, खूप दिवस झाले बनाना खाऊन. त्याच्यानंतर हे पॉमोग्रॅनेट्स दोन आणि दोन मोसंबी. ह्याचं मे बी मी काहीतरी फ्रूट कस्टर्ड वगैरे बनवेन. त्यानंतर आणलेली आहे ही कोथिंबीर. तर ह्याला निवडून मग मी ह्याची पेस्टच बनवून ठेवेन, कारण कोथिंबीर तर अशी राहतच नाही आहे. तर हे पोटॅटो, शिमला मिरची आणि हे पीज आणलेले आहे, काकडी, भेंडी, टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत आणि प्लस हे कोबीसुद्धा. आठवडाभराच्या भाजीपालाचं नियोजन कसं करायचं याबद्दल आज आपण थोडंसं बोलूया. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे मी काय आणलंय, हे कैरी आणलेली आहे. तर ह्याची मी कैरीची चटणी बनवेन. सीझन का पहला आम, आम नाही म्हणू शकत, कैरी. आणि टोमॅटो ना कच्चे असे नव्हते, सगळे रेड रेड झाले होते. आता काय माहिती किती दिवस टिकतात, बघूया. अशा सेपरेट पॅक करून आणलेल्या आहेत. आधीच्या माझ्याकडे थोड्या होत्या, तर सगळ्यात पहिला मी हेच संपवेन आणि मग त्याच्यानंतर हे. मी लसूण रोस्ट करून ठेवलेले आहेत, कारण खराब होत आहे हे. तर सर्वात पहिला घरातून पिशवी घेऊन बाहेर पडण्यापूर्वी घरात कोणत्या गोष्टी आहेत आणि काय नाहीत याची नोंद घेतली पाहिजे. त्यानंतर कोणत्या गोष्टी आणायच्या आहेत ते एक लिस्ट करून घेऊन गेलं पाहिजे. मी तर लिस्ट केली नव्हती, कारण माझ्या डोक्यात होतं की काय आणायचं आहे आणि काय नाही. पालेभाज्या तर मी जास्त घेतले नाहीत, कारण फ्रीज नसल्यामुळे लगेच उन्हामुळं त्या पालेभाज्या खराब होऊन जात आहेत. मागच्या एक दोन वेळेस मी ते अनुभवलं आहे. जरी व्यवस्थित आपण त्याची केअर केली, बांधून ठेवलं, ओल्या कापडात बांधून ठेवलं किंवा पेपरमध्ये बांधून ठेवलं तरी देखील त्या उन्हामुळं खराब होत आहेत.
त्यामुळे मग मी आठवडाभर टिकतील अशाच गोष्टी घेऊन आले. शिवाय फळेही घेऊन आले. केळी म्हणा, मोसंबी, पॉमग्रॅनेट. उन्हाळ्यामध्ये आपली एनर्जी आणि वॉटर लेवल कमी होत जाते. फळांमध्ये ती एनर्जी आणि ती पाण्याची क्षमता असते, म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त हायड्रेट करणारे फळं किंवा भाज्या उन्हाळ्यामध्ये खात चला. जरी फ्रीज असले तरी आठवडाभर पुरतील इतकेच व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स तुम्ही फ्रीजमध्ये आणून ठेवत चला, कारण जास्त काळ फ्रीजमधले ठेवलेलं जे अन्नपदार्थ आहे किंवा व्हेजिटेबल्स, फ्रूट्स हे शरीराला अपायकारकच असतात. बाजारातून भाज्या आणल्यानंतर त्या पिशवीतून काढून, निवडून, वॉश करून, त्याचं सेग्रिगेशन करून आठवडाभर कोणत्या दिवशी काय करायचं आहे याचे नियोजन करून ठेवा.
चला, मी आता हे हरभरे खाऊन घेते आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope आजचा हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then keep watching, take care, bye bye.